गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
पुढच्या वर्षी.
लवकर या.
आता कुठं चालला हो?
गणपती टाकायला.
कुठं?
तिकडं.
पाण्यात का विसर्जन करायला? बर.
पडलीच बघ पोरगी. चला या या घेऊन या. वरी जरा तिथं वरी असा हातात वरी ए परे.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया. पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती पल्ला हिरीत मग की पुढचं कुठं गणपती टाकणार आहे आता आपण?
हिरीत.
गणपती बाप्पा कुठं चाललेत? त्यांच्या मम्मीकड.
पाण्यात त्यांच्या मम्मी. आता कसं जात होती, जात असेल खाली. पायऱ्या नाही तिकडे सोडा.
थांब थांब थांब. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
टाका पुढच्या वर्षी.
लवकर या.
टाका.
बटकन.
पुढं फेका, फेक. बघा, गणपती बाप्पा गेलेले आहेत.
बसलं त्याच्या मम्मीपाशी. ते खाली गेलं.
चला आपण आता घरी जाऊया.
मला माझा पण हिला टाकू आता. थांब, हिला पण झोपू का ग? बघू हिचं किती आहे.
नको तिथं बघ.
नको.
हा, रिटर्न वाल सरळ कर.
मी अजून नीट बघितलं.
काय होतंय? काय होतंय? आ, खोकला लागतंय? श्वास घ्यायचा करायचं. ही आता डॉक्टरला बघून घाबरायला लागली. ए पोरे, काय ग, उचलून घ्यायचं काय तुला? हे बघा, घेऊन जा म्हणून माझ्या मांडीवर आली. आता कशी रडती बघाव. मी चालल्यावर माझ्या माग माग आले.
अरे. योगा चाल वगैरे करू आजवर आजार आहे लेकरं तू उगा ह्या टोण्यात बसतो लेकराला. हे बघ, तोंडावर पडली.
कुठं नेऊ तुला उचलून? हे बघा, जाता जाता एका झाडाच्या सावलीला उभारलो होतो. माकडं उड्या मारतायत वरे. थांबा एक मिनिट, कुठे तर गेले पलीकडं. चांगले 4-5 माकडं आहेत ते. बदामाचं झाड आहे ना, 2-4 पिले आहेत छोटी छोटी आणि 2 मोठी माकडं आहेत. मला वाटतं एक फॅमिली आहे. गेले वाटतं कुठं पलीकडं. काय हो का, कशी उडी मारायला दिसलं का वर? हे बघा, या पोरींची चर्चा चालू आहे. शाळेत चालले ते पोरी. कुठे गेली कुठे गेली, घाबरले वाटतं ती बी माकडाला. बघा, 2 पिल्ली बसल्यात वरी.
शाळेत चाललेल्या पोरी त्या माकडाला बघून इकडे थांबल्या होत्या, घाबरल्या.
गेली.
बारकी पिल्लू लय असली का पोटाला धरून जाते ते. लय तीन.
हा, लय ते हो का अजून एक आला.
इकडं
ह्याला मारते ती. ती बघितलं ना त्यानं, हे आला का, ह्याला मारते ते. आता ही गेला की बघा त्याला, ह्याला मारते ते. ती जात नाही जवळ, लांब बसते.
एक बदल असेल दुसरीकडलंच असेल.
काहीतरी त्यांच्या ह्याच्यात मेळात मिसळू देत नाही.
हा.
बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते. चांदीचा बोरा तुला खेळाया देते, चांदीचा बोरा तुला खेळाया देते, खेळाया देते, पाणी घेऊन येते. त्याच्या पुढे सांगा मला.